सुरू आहे.
नक्कीच. अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन मूलभूत गरजा आपण म्हणतो. मग तसं जर बघितलं तर आवास योजनांमध्ये महिलांना मालकी देण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे महिलांकडे अधिकार देण्यासह त्यांना सन्मानाची आणि मुख्य म्हणजे प्रतिष्ठेची वागणूक मिळावी यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेतला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही अगदी खूप मोठी एका अर्थाने स्टेज म्हणजे मोठी स्टेप आहे सरकारची, की घरामध्ये ती करती असते, पैसे मिळवते, सगळ्या गोष्टीमध्ये तिचा काकणभर सहभाग हा जास्तच असतो. जसं मी म्हटलं, शेती करणाऱ्या 80% महिला आहेत, पण दुर्दैवाची गोष्ट आज असूनही अशी आहे की शेती ही त्या महिलेच्या नावावर नसते, शेती ही त्या घरातल्या पुरुषाच्या नावावर आहे. एक पाऊल सरकारने चांगलं उचललंय की घर, ते घर स्वतःच आहे. उद्या त्या घरामध्ये तिचं नाव त्या घराला लागलं पाहिजे, तीही त्या घराची तितक्याच मोलाची मालकीण आहे याची भावना, आपण आपलं घर आहे, आपल्याला या घरातनं कोणी हुसकावून देऊ शकणार नाही, आपल्या डोक्यावर छप्पर आहे. आणि केवळ स्त्री ही स्वतःसाठी न जगता आपल्या मुलांसाठी तिचा प्रामुख्याने हा सगळा खटाटोप चाललेला असतो. उद्या माझ्या घरावरचं छप्परच राहिलं नाही तर मी मुलांबरोबर कुठे निघून जाईल? या सगळ्या योजनांमुळे आज एक स्त्रीमध्ये आत्मविश्वास आलाय, मी कष्ट करतेय, मी सगळं करतेय आणि मला माझं घर आहे. आज या सरकारनी ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी केली आहे आणि त्याच्याबद्दल त्या कृतज्ञ आहेत आणि त्या स्वतः आणि जोमाने या सगळ्या विषयात काम करू शकतात.
नक्कीच.